चांगल्या संस्काराचे पाहिजेत, त्यांचे विचार चांगले पाहिजेत. आणि हा विचार मांडणारे वारकरी संप्रदायाचे संस्थापक जगद्गुरु तुकोबाराया, या तुकोबारायांना आपलं गुरु मानणारे आणि ज्यांनी अठरा पगड जातीला एकत्र करून जाती धर्माचा नाश करण्याचं काम त्या काळामध्ये केलं आणि अठरा पगड जातीला एकत्रित करून स्वराज्याची स्थापना केली, असे कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज. आमचे दुसरे छत्रपती ज्यांनी वयाच्या चौदाव्या वर्षी बुद्धभूषण हा ग्रंथ लिहिला आणि स्वराज्य तेवढ्याच ताकदीने महाराजांनंतर चालवला, असे आमचे दुसरे छत्रपती संभाजीराजे. या महापुरुषांच्या विचारांचा आदर्श घेऊन ज्या महामानवाची कालच अकरा एप्रिल रोजी आपण जयंती साजरी केली, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु होते, ज्यांनी तुम्हाला आम्हाला सांगितलं विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्तविना शूद्र कसले, एवढे सगळे अनर्थ एका अविद्येने झाले. ही अविद्या आहे तुमच्या ऱ्हासाचं आणि नाशाचं कारण आहे. शिक्षण तुम्ही घेतलं पाहिजे, शिक्षणानं तुम्ही प्रगल्भ झालं पाहिजे. तुम्ही अज्ञानात आहात याचा अर्थ तुम्ही गुलामगिरीकडे जात आहात आणि या गुलामगिरीपासून जर तुम्हाला मुक्त व्हायचं असेल तर तुम्ही शिक्षण घेतलं पाहिजे, शिक्षणानं समृद्ध झालं पाहिजे. हे टणकावून सांगणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, ज्यांनी नुसतं सांगितलंच नाही तर आपल्या पत्नीला शिकवलं, त्या काळामध्ये शिकवलं ज्या काळामध्ये असं म्हणलं जायचं की जर बाई शिकली तर ती जेवढे अक्षरं वाचतील ना तेवढ्या अक्षरांच्या आळ्या होतील आणि तिच्या निवर नवऱ्याच्या ताटामध्ये पडतील आणि तिचा नवरा सुद्धा मरून जाईल. परंतु त्या काळामध्ये ज्योतिबारावांनी आपल्या बायकोला पहिले शिकवलं, माझं काय व्हायचं ते होईल, बघून घेईल. आणि या नुसत्या पत्नीला शिकवून या अवघ्या इथं माझ्या तमाम माता भगिनी जमलेल्या आहेत, त्यांना कोणत्या देवीनं इथं आणलं नाही. जे गुलामाहून गुलामीचे हाल तुमचे होते माता भगिनींनो, त्या हालाला तुमच्या हाल अपेष्टाला ज्या माय माऊलीनं एका फटक्यामध्ये बाजूला सारलं, अशा ज्ञानज्योती क्रांतीज्योती माई सावित्रीबाई फुले, ज्यांनी तुम्हाला आम्हाला सांगितलं सर्व धनाहुनी श्रेष्ठ आहे रे विद्याधन. स्त्रियांनी शिकलं पाहिजे, स्त्रियांनी शिकून मोठं झालं पाहिजे, समृद्ध झालं पाहिजे, हे टणकावून सांगणाऱ्या ज्ञानज्योती क्रांतीज्योती माई सावित्रीबाई फुले, याच महापुरुषांच्या विचारांची कास धरून महात्मा ज्योतिराव फुल्यांना ज्यांनी आपलं गुरु मानलं आणि आज ज्यांची एकशे चौतीसवी जयंती आपण प्रचंड जल्लोषामध्ये साजरी करत आहोत आणि ही जल्लोषातच साजरी केली पाहिजे. आणि त्या महामानवानं तुम्हाला आम्हाला सांगितलं शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि तो प्राशन करणारा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.
आणि हे सांगत असताना त्यांनी एवढंच म्हणले नाही तर नुसतं शिक्षण घेऊन समृद्ध व्हा म्हणले नाहीत, तर त्यांनी त्याच वेळेस सांगितलं शिक्षण घेऊन तुम्ही आपल्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, जा तुम्हाला या जगावर शासन करती राजा जमात म्हणून राज्य करायचं आहे, शासनामध्ये जायचं आहे, प्रशासनामध्ये जायचं आहे, बुद्धिमान व्हायचं आहे, या प्रशासनावर तुम्हाला तुमचं अस्तित्व दाखवून द्यायचं आहे, हे सांगणारे. आणि तुम्हाला आम्हाला एक संदेश दिला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. नुसतं शिकायचं, शिकायचं कशासाठी? कारण जो अज्ञानी माणूस असतो तो गुलामगिरीकडे जातो आणि गुलाम माणसं कधीही आपल्या स्वातंत्र्य अबाधित ठेवू शकत नसतात. संघटित कशासाठी व्हायचं? कारण तुम्ही जर विखुरलेले असताल तर तुमची भीती कुणालाच वाटू शकत नाही. त्याच्यामुळे तुम्ही एकसंघ राहिलं पाहिजे, त्याच्यासाठी संघटित राहिलं पाहिजे. आणि संघर्ष का करायचा आहे? तर या अन्यायाविरुद्ध तुम्हाला संघर्ष करायचा आहे. आणि हे सांगणारे आज ज्यांची आपण एकशे चौतीसवी जयंती साजरी करतोय, असे परमपूज्य भारतीय घटनेचे संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गुरु मानणारे आणि ज्यांनी तुम्हाला सांगून गेले जग बदल घालून गाव मदत सांगून गेले हे भीमराव. भीमरावांनी सांगितलंय मला काय हे जग बदलायचंय, कसं बदलायचंय, तर घाव घालून बदलायचं. आणि घाव कोणता आहे? तर शिक्षणाचा घाव आहे, संविधानाचा घाव आहे. आणि हे सांगणारे पहिले शिवशाहीर ज्यांनी शिवाजी महाराजांचा पोवाडा मराठवाड्याच्याच बाहेर नाही, महाराष्ट्राच्याच बाहेर नाही, तर साता समुद्रापार जगाच्या पलीकडे रशियामध्ये नेऊन चौका चौकामध्ये म्हणले, असे साहित्य सम्राट शिवशाहीर पहिले अण्णाभाऊ साठे आणि या तत्सम सर्व समाज सुधारकांच्या विचाराला आणि कार्याला अभिवादन करून आज आमचे महादेवराव आदवाने यांनी एक सुंदर नियोजन केलं इथं या कार्यक्रमाचं. आणि त्यांना सगळ्या त्या राजकिशोर पापा मोदी मित्र मंडळाच्या सर्व सहकाऱ्यांनी तेवढाच भरभरून ताकद दिली, प्रतिसाद दिला आणि हा कार्यक्रम ठेवण्यामध्ये योगाचं मोलान मोलदान दिलं. या सर्व संयोजक मंडळीसाठी मला एक ओळ आठवते, कबुतराच्या पिलाला गरुडाचे पंख जर लावता येतील, कबुतराच्या पिलाला गरुडाचे पंख जर लावता येतील, परंतु गगन भरारीचं वेड हे मात्र रक्तातच असावं लागतं, कारण आकाशाची ओढ कधी दत्तक घेता येत नाही. ही आकाशाची ओढ दत्तक घ्यायला लावणारे आमचे महादू अण्णा, तुम्ही चांगलं काम करा, आम्ही शंभर टक्के तुमच्या बरोबर आहोत. आजही होतो, कालही होतो आणि उद्याही राहणार आहोत. आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती दिनी काय समजून घ्यायचंय, आम्ही काय बोलणार आहोत आणि तुम्ही काय समजून घ्यायचंय, आम्ही बोलल्यानंतर तुम्ही घरी काय घेऊन जाणार आहेत, तर हे घ्यायचंय लक्षामध्ये. मोठं किती व्हायचंय, मोठं इतकं व्हायचंय की हातामध्ये पेन नाही, पुस्तक वाचायची मुभा तुम्हाला नाही, आणि असा एक विद्यार्थी शिकतो, या महाराष्ट्रामध्ये शिकतो, या भारतामध्ये शिकतो, या मनुस्मृतीच्या छाताडावर पावलं रोवून शिकतो. नुसतंच शिकत नाही तर तो शिकून मोठा ज्ञानी होतो आणि भारतातच नाही, तो जातो कोलंबियाच्या विद्यापीठाला. कोलंबियाच्या विद्यापीठामध्ये सगळ्यात मोठी पदवी घेतो आणि नुसती पदवीच घेत नाही, तर ज्यावेळेस तो भारतात परततो त्यावेळेस कोलंबिया विद्यापीठामध्ये त्याच्या नावाची एक कमान बनवली जाते आणि त्याच्यावर लिहिलं जातं, the symbol of knowledge, Doctor Babasaheb Ambedkar.
एक चला आता सर्वांनी बोलायचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे, आवाज येत नाही. एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. ए, आता चला, एमडी साठी हात वरती.
दिल्लीत भाषण दे. माझा पौर्णिमेच्या राती दिला दुबळ्याच्यासाठी, माझ्या पौर्णिमेच्या राती दिला दुबळ्याच्यासाठी, मी स्वप्नात पाहिलंय बाई.